हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता मी इथं पॅकिंग करत आहे. तर पॅकिंग मी फौजींची करत आहे. फौजी काही कामानिमित्त बाहेरगावी चालले आहेत, तर त्यांचीच मी पॅकिंग करत होती. काही गोष्टी मला माहिती होत्या त्या मी फौजींना दिल्या. आणि आता इथं बघा फौजी पॅकिंग करत आहेत, कारण मी केली होती पण फौजी म्हणले ना तू व्यवस्थित नाही केली, जागा सगळीकडं व्यवस्थित अरेंज केला पाहिजे, कारण बहु भरपूर असे त्यांचे ड्रेस वगैरे होते, भरपूर अशा गोष्टी होत्या. तर आता इथं चालल्यात फौजी. आणि हा क्षण नको असा वाटणारा आहे मला, कारण खूप वाईट वाटतं, कारण फौजी थोडे जास्त दिवस चालले आहेत, पण काय करणार, काम आहे त्यामुळे त्यांना जावंच लागत आहे. आणि मला वाटतं प्रत्येक फौजी पत्नीला हा नको असणारा क्षण आहे की फौजींपासून लांब राहणं खूपच अवघड. पण काय करायचं, त्यांचं कामच असं आहे की कधी कधी अशी वेळ येते की त्यांच्यापासून लांब राहावं लागते. आणि आता फौजी चालल्यात, चला काही नाही, थोड्या दिवसांना फौजी लवकरच येतील पाठीमागं. आणि आता इथं आमच्यासोबत राहण्यासाठी गावाकडून पण कोणतरी येणार आहे. तर एक आनंदाची गोष्ट पण आहे की कोणतरी गावाकडून येणार आहे, आणि एक दुःखाची गोष्ट म्हणजे फौजी लांब चालले आहेत. पण चला काही नाही, येतील फौजी लवकर. आणि आता इथं बघा फौजींची पॅकिंग वगैरे चालू आहे. त्यांचं जे काही सामान वगैरे न्यायचं होतं ना, मी ते सगळं इकट्ठा एका पिशवीमध्ये ठेवलं होतं, जेणेकरून त्यांना पॅकिंग करताना सगळ्या गोष्टी म्हणजे इझिली मिळतील, जास्त काही शोधाशोध करावी लागणार नाही. जेव्हा मला घरातली कामं वगैरे आवरली ना, तर मला फौजींनी सांगितलं होतं की मला हे हे कपडे न्यायचे आहेत, तर मी ते सगळे इकट्ठा ठेवले होते. आणि आज आता फौजी पॅकिंग वगैरे करत आहेत. आणि फौजींना पॅकिंग वगैरे करणार करण्यासाठी किंवा ट्रॅव्हलिंग वगैरे त्यांना जे त्यांचा सफर आहे ते करण्यासाठी वगैरे दहा दिवस असं मिळाले होते, तर त्याच्यामध्ये त्यांची पॅकिंग वगैरे चालली आहे. आणि काही आम्ही फिरायला पण गेलो, तेव्हा तर तुम्हाला मी व्हिडिओ अपलोड केलाच होता. तर बाकी सगळ्या गोष्टी तर बघा फौजी आठवणीनं घेत आहेत, कारण सगळ्या गोष्टी नेणं पण गरजेचं होतं. तर बघा आता इथं फौजींना जे काही पाहिजे ना त्या सगळ्या गोष्टी त्यांनी घेतल्यात. चला तर करा ब्लॉग कंटिन्यू आणि बघूया फौजींची पॅकिंग वगैरे कशी कशी करतायत. मी आता ना फौजींची पॅकिंग वगैरे झाली, त्याच्यानंतर मी घरातली कामं आवरली, भांडे वगैरे सगळे क्लीन केले, आमचा नाश्ता वगैरे झाला. फौजी आता सुट्टीवर आहेत, त्यामुळं जास्त काही गडबडीचं नाही, सगळं आम्ही सावकाशच माझी कामं चालल्यात. थंडी पण आहे, थोडी तब्येत पण माझी खराब आहे, त्यामुळं ना कामं वगैरे सगळे आरामात चालू आहेत. मुलं बाहेर खेळायला गेल्यात आणि फौजींना काही कामानिमित्त बाहेर चालल्यात, थोडं जास्त दिवस चालल्यात. आणि आमच्या जवळ राहण्यासाठी माझे गायक येत आहे. लगेच नको सांगायला, सस्पेंड ठेवतो नक्की कोण येणार आहे गावावरून. आणि आम्ही पण खूप एक्सायटिंग आहे, गावावरून कोणतरी येतंय आणि खूप खुश पण आहे. पण फौजी जाणार आहेत ना, त्याचं दुःख पण आहे. पण चला काही नाही, फौजी जात आहेत ते चांगल्याच कामासाठी जात आहेत, त्यामुळं खुशी पण आहे. येतील लवकरच फौजी. आणि चला आता ब फौजींची बाकीचं आता मी सगळी पॅकिंग करून ठेवल्या. बाकी आता खाऊ पिऊचं काही सामान आहे, काही चटण्या लोणचं ह्या सगळं द्यायचं आहे ना, ते आदल्या दिवशी मी पॅक करीन. मला अजून चटणी वगैरे काय काय बनवायचं आहे. चला तर मग दाखवते तुम्हाला काय काय पॅकिंग झालं. आता इथं ना फौजींचं सामान सगळं नेण्यासाठी पॅक झालंय. ही एक बॅग आहे, इथं सॅग वगैरे आहे, हे आणि हे सगळं. आणि आता फौजींचं पॅकिंग वगैरे झालं. दुपारी आम्ही जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर काही राशन वगैरे पाहिजे होतं घरात, तर फौजी म्हटले चला एकट्टाच आणून ठेवतो, कारण काही म्हणजे तांदूळ वगैरे आहे ना, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही इथून बाहेरूनच घेतो, कारण जे आतले चावल वगैरे आहेत ना ते मला एवढे पसंत नाही. तर मी म्हटलं एकखट्टाच आणून ठेवूया, जास्त दिवस जातील. आणि बाकीचं पण काय काय आपल्याला पाहिजे होतं ह्या सगळ्या गोष्टी मी घेतल्या. जास्त काय मी व्हिडिओ बनवला नव्हता, कारण त्याच त्याच गोष्टी असतात ज्या आपल्या घरात लागणाऱ्या, तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मग तेच तेच दाखवणं बरं वाटत नाही, त्यामुळे मी काही व्हिडिओ घेतला नाही. पण ज्या मला घरात ज्या लागणाऱ्या राशन पाणी म्हणा ह्या सगळ्या गोष्टी मी इथं खरेदी करण्यासाठी आले होते, कारण आता फौजींना सुट्टी आहे तर आपल्याला ज्या गरजू वस्तू आहेत काही मी म्हणजे एकटी जाऊ शकणार नाही. तर मग फौजी म्हटले चला आता जाऊन घेऊन येऊया. मुलांसाठी औषध वगैरे पण मी एक्स्ट्रा आणून ठेवली होती इमर्जन्सी, कारण रात्रीचं वगैरे मुलांचं दुखायला वगैरे लागलं तर आपल्याजवळ औषध असावं. कारण फौजी असले की कसं बिनधास्त रिलॅक्स मी राहते, जास्त काही मला टेन्शन येत नाही. पण आता फौजी नाहीत आणि फौजी लांब चालल्यात, त्यामुळं असं नाही का मी त्यांना पाठीमागं बोलवीन एक दोन दिवसासाठी या, असं पण काही होणार नाही. त्यामुळे मी थोडीफार औषध वगैरे आणून ठेवली. आणि मला ना हे खूप दिवस डिफिकल्ट वाटत आहेत, कारण खूप म्हणजे आता मी आता तुमचा वि तुमच्यापर्यंत व्हिडिओ अपलोड करत आहे ना, आता फौजी इथं नाहीत, फौजी गेल्यात. तर आता फौजींना जाऊन मला वाटतं दोनच दिवस झालं, पण आत्ताच मला हे दिवस सगळे असे एवढे डिफिकल्ट वाटत आहेत की फौजींशिवाय मी सगळ्या गोष्टी कशा अरेंज करणार, कसं करणार, खूप हे होतं आहे. पण चला जास्त हे विचार नाही करायचं, स्ट्रॉंग बनायचं. कारण मी जर व्यवस्थित स्ट्रॉंग असली, मी जर व्यवस्थित राहिली, तब्येत ठीक असली तर मी मुलांना बघू शकते. जर मी आजारी पडली तर मग मुलांना कोण बघणार. कारण फौजी जाताना हेच म्हणले की तू आजारी नको पडू, तू व्यवस्थित राहिली ना तर मुलांना आपोआपच तू व्यवस्थित ठेवशील. तर आता ह्या वेळेस ना मी ठरवले, कारण मागं एकदा फौजी गेले होते तेव्हा ना मी खूप आजारी पडली होती, खूप म्हणजे खूप. तेव्हा तर फौजी जवळच गेले होते, त्यामुळे ते येऊन जाऊन करायचे. पण आता थोडं फौजी लांब गेल्या, त्यामुळे ते येणं जाणं पण शक्य नाही, त्यामुळे थोडं स्ट्रॉंग बनून राहायचं आहे. आता आम्ही शॉपिंग वगैरे करून आलो, त्याच्यानंतर चहा वगैरे घेतला. आणि आता इथं बघा मी चकल्या बनवत आहे फौजींना देण्यासाठी. आणि चकल्याचा हा साचा वगैरे आहे ना तो थोडा वेगळा आहे, त्याला जास्त दाबावं लागत होतं. तर आता इथं बघा फौजी माझी हेल्प करत आहेत. फौजी म्हटले दे मी थोडा वेळ तुला हेल्प करतो.
आणि फौजींना नेण्यासाठी मी चकल्या वगैरे बनवल्या आणि बाकी सगळं जे काही खाऊ पिऊचं सामान आहे ना ते गावावरून माझ्या मम्मीनं पाठवलं होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी थोड्याफार मी बनवल्या, थोड्याफार गावावरून आल्या होत्या. तर चला तर आता पटपट मी सगळ्या चकल्या वगैरे बनवून घेते आणि नंतर बोलते.
नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता ना बारा वाजल्यात, दुपार झाली आहे. सकाळचं नाही दुपारचं रुटीन. सकाळचा नाश्ता वगैरे झालाय आणि फौजी सुट्टीवर आहे, कोणतरी येत आहे. तर आज येणार आहेत गावावरून कोणतर. तर चला मग करा ब्लॉग कंटिन्यू, तुम्हाला कळलेत नक्की गावाकडून कोण येत आहे. खूप एक्सायटिंग आहे आम्ही. आणि आता मी स्वयंपाक बनवतो, इथं डाळ वगैरे लावलंय मी. त्याच्यानंतर आता कणिक वगैरे मळणार आहे आणि दोन वाजेपर्यंत पोहोचतील तोपर्यंत माझा स्वयंपाक आरामात होईल. थोडं मी लेटच स्वयंपाक करत आहे कारण थंड जेवण खायला नको वाटतं, तर म्हटलं गरम गरमच होईल. तर डाळ वगैरे लावल्या, एका साईडला आता भाजी वगैरे बनवून घेते, लगेच कणिक वगैरे मळीन. चला तर करा ब्लॉग कंटिन्यू आणि बघूया गावाकडनं नक्की येतंय तरी कोण. चला तर.
आणि आता इथं माझा स्वयंपाक वगैरे बनवायचं चालूच होतं, तर म्हटलं चला गुलाबजामुन पण बनवूया स्वीटमध्ये. आता इथं बघा एका साईडला गुलाबजामुन बनवायचं चाललंय. आणि जेवण वगैरे बनवलेला काही व्हिडिओ घेतला नाही, कारण व्हिडिओ घ्यायला अर्णव पण नव्हता घरामध्ये, खेळायला गेलता आणि मला जेवण पटपट बनवायचं होतं. तर एका साईडला इथं मी पाक वगैरे ठेवला आणि एका साईडला गुलाबजामुन मी तळून घेत आहे. चला तर मग. आणि त्याच्यानंतर बघा फायनली गावावरून माझे पप्पा आले आहेत. आणि जेव्हा पप्पा आले ना तेव्हा मी व्हिडिओ नाही घेऊ शकली, कारण मी काहीतरी कामात होते. आणि गावावरून बघा माझ्या पप्पांनी मिरच्या, वांगी, ह्या वल्ल्या शेंगा, गवारीच्या शेंगा, म्हणजे माझ्या माहेरून हे सगळं आलं आहे. माझी माहेरची शिदोरी समजा तुम्ही, तर माझी माहेरची शिदोरी ही गावावरून आली होती. आणि लाडू वगैरे पण होते, पण ते लाडू वगैरे ना आतमध्ये ठेवले आहेत मी.
आणि फायनली गावावरून पप्पा आले आहेत, मी तुम्हाला दाखवलं. जास्त काही व्हिडिओ नाही घेऊ शकली, थोडासा घेतला. आणि आता इथं बघा मिरच्या आणल्या आहेत गावावरून, तर त्या मी आता छान भाजून घेते. मला खरडा बनवायचा आहे फौजींना देण्यासाठी. इथं स्वयंपाक म्हणजे भात वगैरे चाललाय, त्याच्यानंतर गवारी वगैरे पण मी नीट करून ठेवल्यात. तर संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये जास्त काही नाही, कारण सर्वजण ना खूप वेळानं जेवले चार साडेचारला, त्यामध्ये जास्त काही बनवायचं नाही, थोडंफार स्वयंपाक बनवायचा आहे. चला.
मला मम्मा बस एकच लाडू.
उद्या
हम्म. मग ती ती खाताना एकच.
आणि ह्याच्यामध्ये ना छान छान लाडू आहे.
आणि हे माझ्या मम्मीने गावाकडून लाडू पाठवले होते. ह्यातले मी थोडे लाडू फौजींसाठी पॅक केले आहेत आणि हे आमच्यासाठी ठेवले होते मुलांसाठी वगैरे. आणि आता अर्णवला मी आलेला एक लाडू दिला होता आणि तो म्हणतो मम्मा मला आणखी एक लाडू दे. मी म्हटलं जास्त नको खायला, तुला मी उद्या देतो थोडं. तर त्याचं चाललं होतं मम्मा मला आणखी थोडं दे ना, कारण मुलांचं असंच असतं.
दुपारपासूनच ना इथं जम्मूमध्ये पाऊस सुरू झालाय, खूप असा पाऊस आहे आणि वातावरण एकदम थंड झालंय. आणि गावाकडनं कोण आलं ना असं थंड वातावरण झालं की टेन्शन येतं, कारण आजारी पडायला नको. आम्हाला तर आता ह्या वातावरणाची सवय झाल्या, त्यामुळं एवढं काही वाटत नाही. पण गावाकडल्यांना सवय नसती तर टेन्शन येतं, आजारी वगैरे पडायला नको. आणि पाऊस पडल्यामुळं आणखी जास्त वातावरण थंड झालं आहे इथलं. म्हणजे माझे पप्पा आहेत ना, आम्ही त्यांना बापू म्हणतो घरी, ते आल्यात ना तेव्हापासून आम्ही त्यांना हीटरच्या पुढं त्याच रूममध्ये बसवलंय, जेणेकरून आजारी नको पडायला. आणि चला आता मिरच्या जास्त आहेत त्यामुळे भाजायला वेळ लागतोय.
आणि दुपारी चार वाजल्यापासूनच ना जम्मू काश्मीरमध्ये पाऊस चालू झाला होता. तेव्हा तर हलका हलका होता, आता तर जास्त प्रमाण झाले आणि पाऊस पडल्यामुळे वातावरण एकदम थंड झालं होतं. खूप अशी थंडी वाजत होती. आता जानेवारी महिना आहे तर ना जानेवारी महिन्यामध्ये थंडीचं प्रमाण थोडं वाढतंच. चला काही हरकत नाही. आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Okay bye, जय महाराष्ट्र.